नमस्कार. आज या ठिकाणी जे पेशंट आले होते चिखली येथीलच पेशंट आहेत. आजीचं वय त्या मानानं पंच्याहत्तर वर्ष वय आहे आणि त्यांना डिजनरेशन सुरू झालं आणि L three L four L five मध्ये डिस्क प्रोट्रुशन झालं. सोबत जो spine चा डायमीटर असतो तो खूप कमी झाल्यामुळे त्यांना अतिशय उठताना बसताना कोणतीही शारीरिक हालचाल करताना खूप त्रास त्यांना व्हायचा आणि त्यांनी एम आर आयमध्ये सुद्धा त्याच गोष्टी होत्या आणि खूप ठिकाणी त्यांनी दाखवलं. सोबत नर्व कॉम्प्रेस असल्यामुळे खूप पेन व्हायचा, मुंग्या पण यायच्या, अतिशय लगे नखाच्या बोटापर्यंत त्यांना मुंग्या यायच्या आणि चालताना खूप भयंकर वेदना त्या ठिकाणी होत होत्या. परंतु आपल्या आयुर्वेद पंचकर्म आणि न्यूरोथेरपीनं अतिशय सात दिवसामध्ये खूप चांगला त्यांना आराम मिळाला. आपण म्हणतो की आयुर्वेदानं उशीर आराम मिळतो, परंतु या केसमध्ये आपण जर प्रॉपर पंचकर्म वगैरे केलं, न्यूरोथेरपी केली तर निश्चित चांगला आराम पडतो. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. आजी, आमच्या प्रेक्षकांना नाव सांगा, तुमचं नाव काय तुमचं?
सरस्वती जाधव आहे माझं नाव. मला पाय पायाला मला चाल मानेपासून तर शिर माझी झेपचेपलेली होती.
बरं, आणि काय काय त्रास होतो तुम्हाला स्टार्टिंगला? बर
पायाला त्रास होता तर मग चालताच येत नव्हतं, पण आता आराम पडला.
बर मांडी मारता येत होती का?
मांडी मारता येत नव्हती, आता मारायला लागली मांडी.
उठता येत होतं का? बट बसता येत होतं का?
उठायच्या वेळेस त्रास व्हायचा, बसायच्या वेळेस त्रास व्हायचा.
बरं, आणि हे कधीपासून त्रास होता तुम्हाला?
त्रास लय दिवसाचा आहे मला.
किती दवाखाने केले तुम्ही?
दोन दवाखान्याला जाऊन आले, तुम्हाला ऑपरेशन सांगितलं होतं.
बर, पण आराम पडला का असा? ओके, ऑपरेशन सांगितलं होतं.
हां, तर मी काही केलं नाही.
ओके ओके ओके
त्याच्यानंतर आयुर्वेदिक औषधी खूप घेतली.
हां,
त्या फुलंब्रीला गेले, आणखीन त्या भोकरदनला गेले, ती पण औषधी घेतली, मला काही आराम वाटला नाही.
भोकरदनला गेल्या. बर, पण आपली ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
पण आता मला आराम वाटू राहिला, चांगली वाटली ना.
बरं, आपली ट्रीटमेंट कशी वाटली? बरं, काही तकलीफ झाली का ट्रीटमेंट दरम्यान?
नाही, काही काहीच त्रास नाही झाला.
बरं, त्यांचा नातू सुद्धा सोबत आलेला आहे, त्याला विचारू आजी काय काय तकलीफ होती.
आजीला आधी चालता देखील येत नव्हतं. बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो, त्यांनी ऑपरेशन सांगितलं. बट आता आजीच्या वयामुळे त्या ऑपरेशन आम्ही केलं नाही. बट आता सात दिवस झाले, आम्ही आजीचे खूप चांगली ते ट्रीटमेंट चालू आहे. तर आजीला खूप सारा आता फरक वाटतो आहे. चालता येत नव्हतं, आता चालता येतं आहे. खूप वेळ बसता येत नव्हतं एका जागेवर, आता बसता येतं आहे. ठीक आहे, thank you sir.
तर मित्र हो, आपण बघतो की ऑपरेशन हा लास्ट पर्याय नाहीये. spine च्या कोणत्याही आजाराला जर आपण प्रॉपर पणे जर पोझिशन किंवा सगळ्या गोष्टी जर फॉलो केल्या, आहार विहार आणि प्रॉपर ट्रीटमेंट जर मिळाली तर निश्चित आपण आता डिस्क प्रोट्रुशन सारख्या पेशंटमध्ये त्यांचं एल थ्री एल फोर आणि एल फाईव्ह डिस्क प्रोट्रुशन होतं, नर्व कॉम्प्रेस होत्या आणि खूप पेन होता, तरी पण आपण विना ऑपरेशन अतिशय सातच दिवसामध्ये त्या आजीला खूप म्हणजे जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के त्या ठिकाणी आराम मिळाला. तर असे कोणी रुग्ण असतील जे AVN त्रस्त असतील, सर्वायकल स्पॉन्डिलिसिस असेल, lumber स्पॉन्डिलिसिस असेल, डिस्क बल्ज असेल, डिस्क प्रोट्रुशन असेल, हर्निएशन असेल, असं काही जरी असेल, व्हर्टायगो खूप असेल, तर या सगळ्या आजारावर विना ऑपरेशन आपल्या gangai hospital चिखली, बुलढाणा जिल्हा, महाराष्ट्र येथे खूप अतिशय माफक दरामध्ये उपचार होतात. तरी जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.